आपले जे श्री संत निवृत्ती महाराजांची पालखी आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात 29 तारखेला रविवारी प्रवेश करणार आहे. त्या त्या दृष्टीने आमच्या पोलीस प्रशासनाने बंदोबस्ताची चोख व्यवस्था केलेली आहे. इतर विभागाची संपर्क साधून रस्त्यावरची कामं, मुक्कामाच्या ठिकाणचे काही अडचणी असतील त्या पण सोडवण्यात आलेल्या आहेत. आणि आमचे पोलीस विभाग आणि आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर यांच्या संकल्पनेतून आम्ही पालखी मार्गाच्या बाजूला मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण पण करणार आहोत. त्याची सुरुवात आजच करण्यात येणार आहे.
स्वागतासाठी सर आपल्या वरिष्ठ पातळीवरून कोण अधिकारी आहे?
ते महसूलचा विषय असतो, ते काय
सर, आपले या ठिकाणी किती कर्मचारी तैनात राहतील, अधिकारी येतील?
आम्ही योग्य चांगला मोठा बंदोबस्त लावलेला आहे. त्याचप्रमाणे जो आपला नगर तिथे टेंभुर्णी हायवे आहे त्याच्यावरून पण मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक छोट्या मोठ्या दिंड्या येत असतात. त्या दृष्टीने पण आम्ही वाहतुकीच्या दृष्टीने नियोजन केलेलं आहे. महत्त्वाच्या चौकांमध्ये पोलीस बंदोबस्त, तसेच आपल्या ज्या पेट्रोलिंगची दोन वाहने जातेगाव ते झरे फाटा, कुंभेज फाटा आणि तिथून कुंभेज फाटा ते कंदर या दरम्यान आपली सतत पेट्रोलिंग सुरू राहणार आहे याच्या काळात, वारीच्या काळात.
साहेब, आपल्या करमाळा इथून म्हणजे निवृत्तीनाथ महाराजांची इतर पालखी, मानाची पालखी आहेच आहे. ही पालखीशिवाय सुद्धा इतर वारकरी खूप मोठ्या प्रमाणात जातात पंढरपूरला आणि त्यानंतर आषाढी झाल्याच्या नंतर 2 ते 3 दिवस वाहनांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात असते आपल्या रोडवरती. त्याच्यावरती म्हणजे गेल्या काही दिवसापासून अपघाताचं बी प्रमाण वाढलेलं होतं. याच्याबाबत काय आपण आवाहन करणार आहात?
तेच सांगितलं मी की आता आव्हान आहे की लोकांनी त्यात आव्हान करण्यासारखं काही नाही, पण आम्ही आमच्या दृष्टीने आम्ही काळजी घेतलेली आहे.
आपण
महत्त्वाचे जे चौक आहेत, आपला जो देवीचा माळ चौक आहे, जातेगाव फाटा आहे, कुंभेज फाटा आहे, या ठिकाणी आम्ही पोलीस बंदोबस्त तैनात करणार आहोत. तसेच पेट्रोलिंगसाठी एकाच ठिकाणी गर्दी होऊ नये, रस्त्यावर वाहनं उभे राहू नयेत, यासाठी आम्ही पेट्रोलिंगसाठी दोन वाहनं
विशेषतः करमाळा ते आपला टेंभुर्णी रस्ता जो आहे त्याची कामं ठिकठिकाणी रखडलेली आहेत आणि पंढरपूरच्या वारीनंतर 2 दिवस प्रचंड वाहतूक त्या रस्त्यावरून असते.
त्या दृष्टीने आम्ही बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. नेहमी प्रत्येक वर्षी आपण करतच असतो, त्याप्रमाणे केलेलं आहे. Thank you.